स्टार्ट.
नमस्ते. हे प महादेव मंदिर पुरातन चारशे वर्षापूर्वीचे आहे. आमचे पंजोबा देवीसिंह मोहनसिंह गौतम यांनी वंशवृद्धीसाठी बांधलेले आहे आणि त्यावेळेपासून इथे शिवरात्रीच्या दिवशी पेंड खजूर फराळाचं वाटप होतं आणि दुसऱ्या दिवशी महाप्रसाद होतो आणि अ, र- लड्डू हे महाप्रसादाला बनवतात प्रसाद म्हणून. तीन सा अ, चार साडेचार क्विंटलचे लड्डू बनतात आणि इथे महाप्रसाद होतो. हे एकदम पुरातन मंदिर आहे आणि येथील वंशवृद्धीचे मंदिर असून गावातील ग्रामदैवत आहे. आणि या महादेवाजवळ रोज नित्यनेमाने पूजा, सकाळी साडेसातला आरती आणि संध्याकाळी साडेसातला महाआरती दररोज होते येथे. आणि शिवरात्री दिवशी महारुद्र अभिषेक होऊन अकरा आवर्तनाचे अभिषेक केला जातो. दुसऱ्या दिवशी वर्णी दिली जाते आणि महाप्रसादाला सुरुवात होते.
नमस्कार, मी विश्वजित गौतम, जाफराबाद. आज महाशिवरात्रीनिमित्त आमची जी परंपरा आहे त्या परंपरागत आपल्या सोमेश्वरा मंदिरावर आमचा फराळाचा कार्यक्रम वगैरे ठेवण्यात आलेला आहे. आमच्या पूर्वजापासून एक हजारो वर्षाची आमची, शेकडो वर्षाची आमची परंपरा आहे. ती परंपरा आजही आमचा गौतम परिवार मोठ्या अ, उत्साहाने साजरी करत आहे. अ, अमराई येथील प्रसिद्ध शिवमंदिर म्हणून सर्वदूर आमच्या महादेव मंदिराची ख्याती आहे आणि नवसाला पावणारे असे हे जुने हेमाडपंथी महादेव मंदिर आहे. आजही आमच्या परिवारातर्फे येथे फराळाचा कार्यक्रम, दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. तसेच प्रत्येक सोमवारी भजन संध्याचाही इथे कार्यक्रम असतो. इथे लोकांची खूप आस्था आहे. पुरातन मंदिर असल्याकारणाने बरेच भाविक जाफराबाद जाफराबाद तालुका किंवा शहराबाहेर गेलेले महाशिवरात्रीसाठी येथे उपस्थित असतात व सकाळी चार साडेचार वाजेपासून येथे भाविकांची खूप गर्दी होते आणि रात्री भजनाचा कार्यक्रम असतो महाशिवरात्रीनिमित्त, त्यालाही मोठा प्रतिसाद असतो सर्वांचा. जय श्री महाकाल.